नाशिकमध्ये जिल्हा रुग्णालयाने उपचार करण्यास टाळाटाळ केल्यानंतर माहेरी निघालेल्या महिलेची बसमध्येच प्रसूती झाली आहे. नाशिक अक्कलकुवा बसमध्ये ही घटना घडली. नामपूर जवळच्या शार नामपूर जवळच्या शारदा या गावामध्ये मोलमजुरी करणाऱ्या माई गायकवाड या महिलेचं हे पहिलंच बाळंतपण होतं. कळवणच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तिला दाखल करण्यात आलं, पण हृदयविकाराचा त्रास असल्याचं सांगत त्यांना नाशिकच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मात्र तिथे देखील बाळ बाळंतिणीच्या जीवाला धोका असल्याचं सांगत खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यास सांगितलं. अखेर पैसे नसल्यामुळे हतबल झालेली महिला माहेरला परत जात असताना बसमध्येच तिची प्रसूती झाली. पिंपळगाव बसवंत या गावातील काही नागरिक आणि महिलेच्या मदतीला इतर महिला धावून आल्या आणि त्यानंतर माई गायकवाड यांनी मुलाला जन्म दिलाय. आता ते दोघेही सुखरूप आहेत.
सकाळी साडेसहा वाजता आमच्याकडे बस आली एक आणि त्याच्यामध्ये एक महिला बाळंतीण झाली असं सांगण्यात आलं. आम्ही तिथे जाऊन बघितलं असता बाळ डिलेव्हर झालेलं होतं, परंतु प्लासेंटा बाकी होता सेपरेट करण्याचा. तर प्लासेंटा कट करून आम्ही पेशंट सदर माता आमच्या आरोग्य केंद्रात ॲडमिट केली आणि पुढील उपचार दिला. ती व्यवस्थित बाळंतीण झाली. तिचे बाळ आणि माता दोन्हीही सुरक्षित आहेत.